अ, कशा प्रकारे दोन हजार पंचवीसचा दहीहंडी उत्सव साजरा केला गेला?
हा माझा दुसरा वर्ष आहे. अ, आपण अ, शाखा क्रमांक अठ्ठावन्नच्या वतीने ॲज अ शाखा प्रमुख आपण जे दहीहंडीचा उत्सव आपला सेकंड कार्यक्रम होता. सर्वप्रथम मी वायकर साहेबांचे खूप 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 आभार, मनापासून त्यांचे आभार मानतो, कारण की मी साडेआठ साहेब साडेआठला साहेबांना फोन केला की साहेब अ, तुम्ही किती वाजेपर्यंत येत आहे? साहेब त्यावेळेस पवईला अडकलेले. तर नंतर परत अर्धा एक तास झाला, मी नाही साहेब कसं पण प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही अ, तुमच्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम मेन ऑर्गनाईज केला, तुम्ही यायलाच पाहिजे सर. ते साहेबांना मा एक ना लहानशा शाखा प्रमुखांच्या आवाजाला मान देऊन साहेब तुम्ही बिलीव्ह नाही करणार, साहेब दहा वाजता सगळ्यात पहिला कार्यक्रमाला आपल्या इथे पोहोचले. आणि पहिली टाईम मी साहेबांना वेस्टर्न कपड्यामध्ये बघितलं, डायरेक्ट एअरपोर्टवरून साहेब आलेले. त्यांच्या त्यासाठी मी साहेबांचे खूप खूप एकदम मनापासून आभार. आणि तसेच आमचे लाडके विभाग प्रमुख स्वप्नीलदादा टेंभुरकर हे हे देखील वेळात वेळ काढून, त्यांच्या इथे पण हंडी आहे मानाची, तरी पण आपल्या इथे वेळात वेळ काढून साहेब आले. आणि सिद्धेशदादा कदम त्यांचे खूप खूप मनापासून आभार, त्यांचा दरवेळेस आम्हाला खूप सहकार्य असतो, त्यामुळे मी साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आणि सगळ्या माझे सगळे पदाधिकारी जेवढ्या जेवढ्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला त्यांचे खूप खूप आभार.
तरी अ, गोविंदा पथकांचा सहभाग कशा प्रकारे अ, पाहायला मिळाला?
आपण सकाळपासून कालपासून जर आपण बघितलं असेल भरपूर जोरात पाऊस होता, तरी पण तुम्ही बिलीव्ह, आता मी तुम्हाला बुक्स दाखवतो, कमीत कमी फोर्टी फाय ते पन्नास पथक एवढ्या पावसामध्ये पण इथे उपस्थिती रावली, म्हणजे दाखवली त्या लोकांनी, मुलांनी. आणि एवढा त्यांच्यामध्ये जोश होता, एकदम एकदम मनापासून खूप सगळ्या पथकांचे पण एवढ्या पावसामध्ये पण एवढ महिला पथक एवढे सगळे लहान लहान मुलं एवढ्या सकाळी सातपासून सगळे मुलं निघालेले आणि आपण त्यांना विचारत होतो आणि त्यांच्यामध्ये जोश रात्री दहा वाजेपर्यंत जोश होता, एकदम जबरदस्त, एकदम आपल्याला पण वाटतं की नाही आपण काहीतरी चांगला कार्यक्रम साजरा करतोय.
अ, यंदाचा मानकरी कोण ठरला आपल्या दहीहंडीचा?
यंदाचा मानकरी आपले साई महेश पथक, गोविंदा पथक, आपल्या इकडचे लोकल पथक आहे, त्यांनाच आपण मान दिलेला आहे यावेळेस. दिनेश घोडाराव साहेब त्यांचा डी ग्रुप एक हात मदतीचा संस्था आहे, त्यांच्या वतीने तेव्हा ते ॲक्च्युली आपले एकदम क्लोज मित्र आहे, ते एक थोड समाजसेवक आहे, पण ते आमच्या पक्षात नाही, पण एक म मैत्रीचा जो धर्म आहे ते साहेबांकडून आपल्याला शिकायला पाहिजे. कारण की छोटं पण जरा पण मी जिथे कुठे अडकतो फक्त दिनेशलाच फोन करतो, दिनेश अरे डेकोरेटरवाला नाही आला, अरे बाबा माईक आपला जनरेटरवाला नाही आहे, हे नाही, छोट जिथे जिथे मी अडकतो तिथे दिनेश भाऊ आपल्या सोबत उभा असतो. त्याच्यामुळे त्यांचा खूप खूप मनापासून आभार, खूप खूप एकदम मनापासून.
हे तर भावाचं मोठं पण आहे. स्वप्नील निरभवणे शाखा क्रमांक अठ्ठावन्न शाखा प्रमुख. माझा भाव मोठा होईल तर मला आनंद होईल. यामुळं मी याला सांगून ठेवलं की कुठेही तुला काय गरज लागली, आम्ही मीच नाही तर माझे सगळे मित्रपरिवार आम्ही सोबत आहे. असंच तू पुढं जा आणि असा भव्यदिव्य कार्यक्रम करत राहा, लोकांसाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम करत राहा. लोकसंस्कृती तू टिकून ठेव, अशीच पुढं चालू राहू दे आणि तुझ्या हातून पण गोरगरिबांची सेवा होऊ दे, हीच बुद्धचरणी प्रार्थना.
आणि सर्व गोविंदा पथकांचे मित्र पण सहपरिवार, पदाधिकारी सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you, thank you.